नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन तर अर्जुनचं तर लग्न प्रियासोबत लावणार असतात सगळेजण. आता प्रिया ही म्हणत असते, कल्पना मामी ह्यापुढे ना अर्जुनची काळजी मला आहे ना, मग म्हण होणारी बायको आहे ना मी त्याची, मग मला सवय व्हायला पाहिजे ना, द्या मी नेऊन देते अर्जुनला कॉफी, म्हणून ती रूममध्ये घेऊन जाते. इकडे सायली इतकी खुश असते की कुसुमला घेऊन नाचत असते. कुसुम ते आज मी इतकी खुश आहे ना, इतकी खुश आहे ना, म्हणूनच डान्स करू वाटायलंय मला, असं म्हणत असते. अगं बाई थांब थांब, नवऱ्याने I love you म्हणलं तर किती खुश झाले आहेस. म्हणते हो गं बाई, खूप खूप खुश आहे मी, माझ्यासाठी एवढंच बास आहे. इकडे अर्जुनसुद्धा इतका खुश असतो की त्याला लागलेलं सगळं विसरलेला असतो तो. चैतन्य म्हणतो, अरे अरे बायकोने I love you म्हटलं तर तुझं दुखणं कमी होणार नाही आहे रे. मग अर्जुन म्हणतो, अरे माझ्या बायकोने ना माझं सगळं दुखणं कमी केलं आहे, हो ती आहेच तशी माझी बायको, माझं दुःख दुखणं मला आठवतच नाही आहे रे, तिने आज I love you म्हणलं ना त्यामुळे मी खूप खुश आहे, दुखणं तर मला आठवत पण नाही आहे. मग इकडे अर्जुन आणि सायली इतके खुश असतात, इतके खुश असतात की त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. पण इकडे सगळेजण तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाच्या तयारीला लागलेले असतात. मग अर्जुन घरी आल्यावर अर्जुनसोबत सगळे बोलत असतात की अर्जुन आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे, आम्ही एक निर्णय घेतला आहे, तुझं आणि तन्वीचं लग्न करायचं ठरवलं आहे आम्ही. असं म्हणल्यावर आता अर्जुनला शॉक बसलेला असतो, काय मला न विचारता तुम्ही हा निर्णय घेतलाच कसा काय, असा अर्जुन म्हणत असतो. पण हो, पूर्ण आजीचा पूर्ण होकार असतो की तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाला. आता ही तन्वी काही गप्प बसणार नाही, सगळ्यांच्या डोक्यात घालून अर्जुनसोबत लग्न करायला भाग पाडलेला असतो. आता येणाऱ्या भागात अर्जुन आणि सायली एकत्र घरात येतील की तन्वीसोबत लग्न लावून देतील हे पाहायला खूप ट्विस्ट असणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.